अंधश्रद्धा आणि परंपरांच्या तपासणीसाठी नव्या पिढीने साहित्यिक धाडस दाखवावं, सर्वधर्मीय पौराणिक ग्रंथांचा समाजशास्त्रीय अभ्यास आवश्यक, प्राध्यापक कुराडे. वारणानगरच्या परिसंवादात साहित्यिक विचारवंतांचा सहभाग. स्वातंत्र्योत्तर काळात शिक्षणाने उंच झेप घेतल्याने साक्षरतेबरोबर साहित्यिकांची संख्या झपाट्याने वाढत आहे. मात्र नव्या पिढीतील साहित्यिकांनी अंधश्रद्धेवर आधारित परंपरा आणि सर्वधर्मीय पौराणिक साहित्याचा अभ्यास करूनच आपल्या लेखनाला दिशा द्यावी, असं मत ज्येष्ठ साहित्यिक आणि सीतायनकर प्राध्यापक किसनराव कुराडे यांनी व्यक्त केलं. वारणानगर येथे महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीने आयोजित लेखन चळवळीतील युवकांचा सहभाग या विषयावरील परिसंवादाच्या अध्यक्षपदावरून ते बोलत होते. प्राध्यापक कुराडे यांनी सर्व प्रचलित धर्मग्रंथामधील मूळ संस्थापकांच्या विशाल मानवतावादी विचारांना नंतरच्या काळात काही घटकांनी संकुचित केल्याचं नमूद केलं. त्यामुळे नव्या साहित्यिकांनी समाजशास्त्रीय अभ्यास, चिंतन आणि मननाच्या आधारे आपलं लेखन समाजाच्या गरजांशी जोडलं पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. या परिसंवादामध्ये प्राचार्य डॉक्टर जी जे पी माळी, प्राध्यापक डॉक्टर प्रीती शिंदे आणि प्राध्यापक सूरज चौगुले यांनीही आपले विचार मांडले. त्यांनी युवकांनी साहित्यिक चळवळीमध्ये सक्रिय सहभाग नोंदवत नवीन विचार मांडणीसाठी सज्ज राहावं असं आवाहन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक चंद्रकांत निकाडे यांनी केलं, तर सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक प्रदीप जाधव यांनी केले. वारणानगरच्या या परिसंवादाने नव्या पिढीतील साहित्यिकांना प्रेरणा दिली असून या चर्चासत्राची साहित्यिक विश्वात विशेष दखल घेतली जात आहे.